नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप, नांदेड. Homes Queen वाचन कट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. श्री विष्णु सहस्त्रनाम श्लोक नंबर चार. सर्वः शर्वः शिवः स्थाणुर्भूतादिर्निधिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभवः प्रभुरीश्वरः. सर्वः, जो सर्व आहे तो विष्णू, ज्यामुळं कारणापासून सर्व जडचेतनाची उत्पत्ती झाली आहे, ते मूळ कारणच सर्व ठिकाणी व्याप्त आहे व तोच परमात्मा आहे. महाभारतातील उद्योग पर्वात असे म्हटले आहे की तो सर्वांचे उगमस्थान आहे व शेवटही तोच आहे. अस्तित्वात असलेल्या अगर नसलेल्या सर्वांचा आदि अंत तोच आहे. तसेच सर्व काळी तोच सर्वांचा ज्ञाता असल्यामुळे त्यालाच सर्वः असे संबोधिले जाते. सर्व लाटा सागरापासूनच उत्पन्न होत असतात, म्हणून सर्व लाटांमध्ये तत्वतः सागरच असतो. शर्वः, जो मंगलमय आहे तो श्री विष्णू, म्हणजेच जे त्याचे नाम श्रवण करतात, त्याचेच दर्शन करतात व त्याचे ध्यान करतात, त्यांना सर्व मंगलाची प्राप्ती त्याच्यामुळेच होते. शिवः, जो सदैव अत्यंत शुद्ध आहे तो. रजतमो गुणांमुळे निर्माण होणारे अपूर्णतेचे अशुभत्व ज्याला कधीच स्पर्श करीत नाही तो श्री विष्णू शिव आहे. सत्याचे अज्ञान म्हणजेच तमोगुण व सत्याचे अयथार्थ ज्ञान म्हणजे रजोगुण. परमसत्यामध्ये या दोन्हीचा पूर्ण अभाव आहे. सब्रह्म सह शिवः, ते ब्रह्म आहे तेच शिव आहे. अशा प्रकारे उपनिषदांनी ज्या एका अद्वितीय ब्रह्माचे वर्णन केले आहे तो म्हणजेच श्री विष्णू. स्थाणुः, साधारणतः स्थाणू हा शब्द देशाची सीमा दाखवणाऱ्या, कायम केलेल्या व न हलविता येणाऱ्या स्तंभांकरिता वापरला जातो. तो स्तंभ पक्का रोवलेला कायम त्याच स्थितीत असतो. जे सत्य अशा तऱ्हेने स्थिर व गतिरहित आहे, स्तब्ध आहे व आपल्याच शुद्धतेमध्ये नित्य प्रतिष्ठित आहे, त्यालाच स्थाणू ही संज्ञा दिली आहे. तो नित्य, सर्वव्यापक, स्थिर, अचल व सनातन आहे असे गीतेमध्ये त्याचे वर्णन आहे. नित्यः सर्वगतः स्थाणुर्चलोऽयं सनातनः.
भूतादि, पृथ्वी, आप, तेज, वायू व आकाश या पंचमहाभूतांचे आदिकारण तो श्री विष्णू. अव्ययः निधी, अविनाशी संपत्ती. निधीयते अस्मिन इति निधिः. निधी म्हणजे ज्यामध्ये अमूल्य वस्तू अत्यंत गुप्तपणे ठेवल्या जातात व सांभाळल्या जातात तो खजिना, ज्याच्या आधाराने अगर आवरणांमध्ये सर्व विश्वरूपी धन साठविले तो. प्रलय काळामध्ये सर्व वस्तुजात ज्याच्यामध्ये लीन पावते व पुढील सृजनापर्यंत सुप्त स्थितीत राहते तो स्वतः स्थिर असा निधी म्हणजेच श्री विष्णू. त्याच्यामध्ये कुठलाही बदल, विकार संभवत नाही. म्हणूनच त्या निधीला अव्यय हे विशेषण दिले आहे. संभवः, आपल्या स्वतःच्या इच्छेने जो जगताच्या हिताकरता अवतार घेतो त्याला संभव असे म्हटले आहे. खरे म्हणजे सर्व उत्पन्न झालेल्या वस्तुजातामध्ये तो स्वतःच उत्पत्ती स्थान आहे. हरिवंशामध्ये ह्या विधानाला पुष्टी दिलेली आढळते, ती अशी: मी नारायण, ज्याचेपासून सर्व जड चेतन सृष्टी उत्पन्न झाली. अहम नारायणो ब्रह्म संभवः सर्व देहिनां सर्व भूतोद्भवकर. गीतेमध्येही धर्मरक्षणाकरिता मी पुन्हा पुन्हा जन्म घेईन असे आश्वासन भगवान श्रीकृष्णाने दिलेली आहे. संभवामी युगे युगे. भावनः, भावन म्हणजे देणे. आपल्या भक्तांना जो सर्व फल देतो तो श्री विष्णू भावन आहे. मनुष्यांच्या कर्माप्रमाणे त्यांना सुख अगर दुःखही देणारा तोच आहे. मानवतेच्या दृष्टीने तोच मनुष्य मात्रांमधील दुष्ट प्रवृत्तीचा नाश करून सुख प्रदान करणारा आहे. भर्ता, जो सर्व जगताचे भरण देखरेख करतो तो भर्ता. जगताचे रक्षण करून त्यांच्या हिताकरता व आनंदाकरता भरण पोषण करणे हे त्यात अंतर्भूत आहे. सर्व काल सर्व प्राणीमात्रांचे जो भरण करतो तो श्रीविष्णू सर्वश्रेष्ठ भर्ता होय. प्रभवः, पंचमहाभूतांचे जो प्रत्यक्ष उत्पत्ती स्थान आहे, तसेच दिशा व काल यांच्या संकल्पनांचेही तोच उगमस्थान आहे.
प्रभुः सर्व समर्थ परमात्मा, जो समर्थपणे स्वतंत्रतेने कार्य करणे, कर्तुम अगर न करणे अकर्तुम, किंवा पूर्वी केलेल्यापेक्षा पूर्णतः वेगळ्या प्रकाराने करणे हे ठरवू शकतो तो अन्यथा कर्तुम श्री विष्णू. ईश्वरः इष्टे इति ईश्वरः. कोणतेही कार्य इतर कुठल्याही जडचेतनाचे सहाय्यावरून करण्याचे ज्याच्यामध्ये सामर्थ्य आहे तो ईश्वर श्री विष्णू. धन्यवाद. नमो नारायण.